विवाह या मालिकेच्या बारा डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे पारितोष सांगत असतो, हे बघ आकाश, माझा गैरसमज झाला होता, गैरसमज दूर झालेला आहे. आता तू हे कॉन्ट्रॅक्ट अजिबात कॅन्सल करू नकोस. खरं सांगतोय मी न, हे मनापासून बोलतोय. तुला हवं असेल तर मी देवाची शपथ घेऊन सांगतो. असं म्हणत आता पारितोष देवाची शपथ घेण्यासाठी देवखोलीच्या दिशेने जातो. त्यावरती आकाश म्हणतो, थांब पारितोष. असं म्हणत तो आता पारितोषकडे येतो आणि तुला सिद्ध करण्यासाठी तुला काही बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाहीये. तू काहीही बोलायची गरज नाहीये, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे असं तो पारितोषला सांगतो. यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, खरं सांगू का तर ना आता हे सगळं मैत्रीमध्ये या गोष्टी थोड्याफार चालतच असतात. आकाश म्हणतो हो, आणि मैत्रीमध्ये हा असा वेडेपणा सुद्धा चालतो. म्हणजे एकाने वेडेपणा करायचा, दुसऱ्याने त्याला सावरायचं. खरंच माझ्या हातून खूप मोठा वेडेपणा झाला. यावरती मग मात्र आता इकडे पारितोष म्हणतो, अरे मी तेच सांगतोय, मैत्रीमध्ये चालतं रे इतकं. म्हणजे आता मैत्री जिथे असते ना घट्ट, जिथे प्रेम असतं तिथेच हा वेडेपणा होतो किंवा तिथेच या सगळ्या गोष्टी येतात. तू कोणत्याही प्रकारे स्वतःला दोष देऊ नकोस, मी या सगळ्यामध्ये काहीही मनात ठेवलेलं नाहीये. आणि खरं सांगू का आकाश, तर या सगळ्यामध्ये ना म्हणजे मला तुझ्या आणि भूमीच्या प्रेमाची इंटेन्सिटी जाणवली. हा म्हणजे त्यावेळेला नसेल मला काही जाणवलं, त्यावेळेला नसेल माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या, पण ज्या वेळेला भूमीने मला बाकीच्या गोष्टी सांगितल्या ना त्यावेळेला सम मी आठ मागचा रिकॉल ज्या वेळेला केला त्यावेळेला मला आठवलं की खरंच भूमी तुझ्यासाठी खूप प्रेमात तुझ्या आहेत आणि तू सुद्धा भूमीच्या खूप प्रेमात आहेस. ही गोष्ट मला समजले. तुमच्या प्रेमामध्ये जी डेप्थ आहे ना ती डेप्थ दुसरं कोणी बघूच शकत नाही. खरंच असाच आनंदी राहा असं म्हणत आता इकडे पारितोषने आकाशला सगळी गोष्ट समजावून सांगितलेली असते. आणि आता पारितोष आणि आकाश या दोघांच्या मधलं जो काही वादविवाद भांडण असतात ती सगळी सगळी मिटलेली असतात. पारितोष तिकडून जायला निघतो. भूमीला खूपच आनंद होतो कारण पारितोषने पूर्णपणे आता आकाशला समजवलेलं असतं. आकाशला या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात आणि त्यामुळे आता भूमी तिकडून निघ निघताना भूमी आकाशकडे पाहते. दोघं एकमेकांकडे पाहून आता हसतात. आजीला खूप छान वाटतं. फायनली फायनली सगळा प्रकार आता समोर आलेला असतो आणि भूमी आणि आकाश यांच्यामधला पण गैरसमज दूर झालेला असतो. मग पारितोषला आजी म्हणते, अरे असा कुठे निघालास तू? कारण ना तू आकाशचा स्वतःला मित्र समजवतोस ना, मग मित्र समजून घेतल्यावरती तू अशा पद्धतीने जाऊ शकत नाहीस. तुला या सगळ्यामध्ये आता आकाशच्या सोबत बस, थोडा नाश्ता कर. यावरती पारितोष म्हणतो, आधीच ऑफिसमध्ये खूप मोठी गडबड करून आलेलो आहे, लवकरात लवकर जाऊन मला तिकडचं सगळं हँडल करायला पाहिजे आणि त्यासाठी मला निघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती पारितोष तिकडून निघतो. इकडे आता विचार करायला लागते रागिणी, या भूमीने तर माझं सगळं चौपटच करून टाकले, भूमीने या सगळ्यामध्ये मला आता पूर्णपणे हरवून टाकले आणि पुन्हा एकदा हा डाव ती जिंकलेली आहे. पण हा डाव जिंकली म्हणून काय झालं, मी तिला या सगळ्यामध्ये पुढचा डाव कदापि जिंकू देणार नाही, असा आता रागिणी विचार करते. तोपर्यंत इकडे आता आजी सांगायला लागते, आकाश खरं सांगू का तर खरंच तुझा मित्र खूप चांगला आहे आणि त्याने जे काही बोलला ना की तुमच्या दोघांच्या मध्ये प्रेम आहे, ही गोष्ट मला पूर्णपणे पटलेली आहे. मला कळलंय आकाश, खरंच तुम्ही दोघं जण एकमेकांच्यासाठीच बनलेले आहात, असं म्हणत आजी आता इकडे आकाशला समजून सांगत असते. तोपर्यंत पारितोष म्हणतो, भूमी मॅडम मी कार काढण्यासाठी जातोय आणि तोपर्यंत तुम्ही थांबा इथे. भूमी म्हणते, हो पारितोष सर, पण बरं झालं, खरंच thank you, तुम्ही इकडे आलात आणि या सगळ्यामध्ये मला मदत केली. त्यावरती पारितोष म्हणतो, खरं सांगू का तर मी ना थोडासा तुमच्यावरती डाऊट सुद्धा घेतला होता बरं का, म्हणजे मी तुमच्यावरती डाऊट घेतला कारण म्हणजे असं रक्ताची माणसं रक्ताच्या माणसांना कशी काय हर्ट करू शकतात हे मला माहीतच नव्हतं आणि म्हणून मी गुगलवरती सर्च केलं तेव्हा मला कळलं की खरंच आकाश महाजन आणि तुमचा हा बोट ब्लास्टमध्ये अपघात झाला होता, त्यानंतर तुम्ही कसे वाचला, सुदैवाने तुम्ही वाचलात, ही सगळी गोष्ट मी सर्च करून आलो होतो आणि ही सर्च केलेली गोष्ट मला कळली. त्याच वेळेला मला गोष्टी समजल्या की खरंच खरंच तुमच्यासोबत खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी तुमची मदत करायला ठरवलं आणि एक प्रकारे तुमची मदत करतोय म्हणजे मी माझ्या मित्राची सुद्धा मदत करतोय, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे ना, असं म्हणत पारितोष आता गाडी काढायला जातो. ज्या वेळेला पारितोष गाडी काढण्यासाठी जातो त्यावेळेला तिकडे कपटी रागिणी येते आणि म्हणते, काय ग तुला काय वाटतं की तू डाव हा जिंकलीस का? तुला असं वाटलं ना तरी सुद्धा हा डाव तू जिंकलेली नाहीयेस, हा डाव अजूनही माझ्याच भात्यामध्ये आहे. म्हणजे आता फक्त तू कॉन्ट्रॅक्ट हे जे काही मोडण्यापासून वाचवलेस म्हणून तुला वाटत असेल की तू पूर्णपणे बाजी मारलीस, पण नाही, आज न आज रात्री खरी बाजी मी मारणार आहे. म्हणजे आज रात्री आज संध्याकाळी वकील येणार आहेत आणि आज सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती होणार आहे. काय उकडायचं असेल ते उकड, काय करायचं असेल ते कर, मला काही फरक पडत नाहीये, तुला ओपन चॅलेंज देते मी, हिंमत असेल तर या सगळ्यामध्ये आज रात्रीचं हे थांबवून दाखव तरच तुला मानलं मी. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी विचार करते, अरे बापरे, म्हणजे आज रात्री ही सगळी प्रॉपर्टी ही बाई हडप करणार, यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे, पण काय करू काय करू, भूमीला काही युक्ती सुचत नसते. तोपर्यंत रागिणी निघून जाते. रागिणी निघून गेल्यावरती पारितोष कार घेऊन येतो. कार घेऊन पारितोष आल्यावरती तो भूमीला हॉर्न देतो. भूमीला हॉर्न दिल्यावरती तो म्हणतो, भूमी मॅडम चला बसा.
असं म्हटल्यावर ती भूमी कारमध्ये बसते. पारितोषने रागिणीला पाहिलेलं असतं. रागिणीला पाहिल्यावरती पारितोष म्हणतो, मी बघितलंय, मी ज्या वेळेला कार आणण्यासाठी गेलो होतो तेव्हा त्या तुमच्याशी काहीतरी बोलत होत्या. काय बोलत होत्या? मला ना त्यांचं वागणं थोडंसं ऑकवर्ड वाटलं म्हणून मी तुम्हाला विचारतोय. यावरती भूमी म्हणते, खरं सांगू का तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, म्हणजे हे इतकं सगळं तुम्ही माझी मदत करताय, मग ही आहोजाहोची फॉर्मॅलिटी प्लीज करू नका. तुम्ही मला आहोजाहो म्हणण्यापेक्षा अरे तुरे केलं तर मला आवडेल. यावरती पारितोष म्हणतो, ठीक आहे, पण सेम विथ you, जर मी तुम्हाला अरे तुरे करणार असो तर तुम्ही सुद्धा मला अरे तुरेच करायचं, चालेल? यावरती भूमी म्हणते, ठीक आहे. मग आता इकडे पारितोष म्हणतो, ते सगळं ठीक आहे, पण काय बोलत होत्या रागिणी मॅडम? यावरती आता भूमी सांगायला लागते, त्यांनी मला ओपन चॅलेंज दिलेला आहे. पारितोष म्हणतो, ओपन चॅलेंज? यावरती भूमी सांगते, हो, आज त्या मला सांगत होत्या की कॉन्ट्रॅक्टचे पेपर तू हे रद्द केलेस. पारितोष सोबतचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यामध्ये जरी तू यशस्वी ठरली असलीस तरी सुद्धा तरी सुद्धा आज रात्रीचे पेपर थांबवण्यामध्ये तुला काही यश येणार नाही. असं म्हटल्यावर ती पारितोष म्हणतो, पेपर? कसले पेपर? त्यावर ती भूमी सांगायला लागते, त्यांनी आकाशची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेण्यासाठी सगळं हे केलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आज वकील येऊन ही सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावरती करणार आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, मग तुम्हाला हे सगळं थांबवायला पाहिजे. भूमी म्हणते, हो, पण ते कसं करायचं, काय करायचं या संदर्भात विचार करायला पाहिजे. त्यावरती पारितोष म्हणतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मी तुमच्या पाठीशी कायमचा उभा राहणार आहे, मी तुम्हाला कायमची साथ देणार आहे, तुम्ही बिलकुल बिलकुल चिंता करू नका, या सगळ्यामध्ये मी तुमच्या सोबत असेन. एक प्रकारे मी माझ्या मित्रालाच मदत करतोय. असं म्हणत पारितोषने आता भूमीला मदत करण्यासाठी हात पुढे केलेला असतो. तोपर्यंत इकडे रागिणी वकिलांना कॉल करते. वकिलांना कॉल करून ती सांगते, हा कालचं लक्ष आज संध्याकाळचं लक्षात आहे ना, आज वेळेवरती पोहोचाल ना? यावरती वकील सांगतात, हो मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्ही दिलेल्या वेळेच्या आधीच पोहोचतो आणि सगळं आजच्या आज काम करतो. रागिणी म्हणते, तुमचा मोबदला तुमच्यापर्यंत पोहोचेल, कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, फक्त माझं काम व्यवस्थित झालं पाहिजे आणि हे काम कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण तुम्हीच करायचं आहे. असं म्हणत इकडे आता रागिणीने वकिलांना फोन ठेवल्यावरती इकडे तोपर्यंत आता इकडे सांगायला लागते, अभिजित म्हणायला लागतो, आई कॉंग्रॅच्युलेशन्स कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत तो आता सांगतो, आज रात्रीपर्यंत या सगळ्या वैभवाची तू मालकीण होणार, आज सगळं वैभव हे आता तुझ्या नावावरती होणार आहे. असं म्हणत इकडे आता अभिनंदन करत असलेल्या या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे हे सगळं अभिनंदन चालू असताना पौर्णिमा शिंकते. पौर्णिमा शिंकल्यावरती आता इकडे रागिणी चिडते. चिडून रागिणी तिच्याकडे पाहते. पौर्णिमा म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे मी काही मुद्दाम शिंकले नाहीये, पण माझी ही शिंक पण चुकीची नाहीये.
यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, काय बोलायचंय काय तुला, बोल बाई बोल एकदाची. यावरती अभिजित म्हणतो, पौर्णिमा अगं काय चाललंय तुझं, काय बोलतेस तू? यावरती पौर्णिमा सांगायला लागते, मग काय, आईंनी स्वतःहून तिला ओपन चॅलेंज दिलं. तिला ओपन चॅलेंज देऊन तिला सांगितलं की आज रात्री आज रात्री पेपर प्रॉपर्टीचे होणार आहेत. मला सांगा, जर का तिला हे समजलंय तर ती गप्प बसेल का भूमी? त्यामुळे भूमीला हे सांगणं हे चुकीचं होतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, नाही नाही. अभिजित म्हणतो, हो आई, मला पण असं वाटते की हे सगळं तिला सांगून तू खूप मोठी चूक केलीस म्हणून. त्यावरती रागिणी म्हणते, अजिबात नाही, माझ्याकडून कोणतीही चूक झालेली नाहीये. ॲक्च्युली भूमीला आधीच कळलं होतं ह्या प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल. यावरती अभिजित म्हणतो, ते कसं काय? त्यावरती रागिणी म्हणते, हिच्या आईच्या कृपेने मला हे कळलं होतं की भूमीपर्यंत सगळी बातमी पोहोचलेली आहे. मग काय, ओपन चॅलेंजेस देऊन बघूया म्हटलं तिला. आता काय, ती माझं काही वाकडं करू शकत नाही. अभिजित म्हणतो, पण आई ती भूमी आहे, ती भूमी या सगळ्यामध्ये काही करू शकते, तू त्या भूमीला अंडर एस्टिमेट करू नको. यावरती रागिणी म्हणते, माझ्याकडे अजूनही हे खोकमी एक्का आहे आणि ते म्हणजे ते म्हणजे हिची आई. असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र फोन करण्यासाठी फोन उचलते आणि निलांबरीला कॉल करते. निलांबरीला कॉल केल्यावरती आता इकडे निलांबरीला वाटतं की हा पौर्णिमाचा फोन आहे, म्हणून निलांबरी म्हणते, हा पुन्नो बोल. यावरती रागिणी म्हणते, मी बोलतीये. असं म्हटल्यावरती आता निलांबरी म्हणते, अच्छा रागिणी मॅडम बोला ना, काय काम काढलं आज तुम्ही माझ्याकडे? असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, हे बघा, आज न आज सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती होणार आहे. काहीही झालं तरी ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती होत असताना मला इकडे भूमीचा अजिबात अडसर नको आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे की या सगळ्यामध्ये भूमीला बरोबर अडकवून ठेवायचं. भूमी घरातून बाहेर नाही पडली पाहिजे. काहीही झालं तरी भूमी भूमी तुमच्या घरातून जर बाहेर पडली तर बघा. यावरती आता इकडे ती विचार करायला लागते, म्हणजे नीलांबरी विचार करायला लागते की बरं झालं हे सगळं असं घडतंय, म्हणजे आता या सगळ्यामध्ये माझी पुन्नो पुन्नो या सगळ्या प्रॉपर्टीची मालक होणार आहे, तर मी कशाला हे सगळं सांगेन, रागिणी मॅडमच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी होणार. इकडे रागिणी मॅडमच्या नावावरती प्रॉपर्टी झाली म्हणजे त्याचा वारस अभिजित लागणार, अभिजित म्हणजे माझी पुन्नो या सगळ्याची वारस होणार. आता मला हे काम अगदी दुप्पट वेगाने करायला पाहिजे, माझा फायदा पण होतोय, माझ्या पुन्नोचा पण फायदा होतोय. आणि त्यावरती रागिणी फोन कट करते. निलांबरी म्हणतोय, हॅलो ऐकताय का रागिणी ताई? पण रागिणीने फोन कट केलेला असतो. निलांबरी विचार करते, घाई नुसती घाई ह्यांना, असं म्हणत निलांबरी पण चिडलेली असते. तोपर्यंत भूमी आता कुणाला तरी कॉल करत असते. भूमीने या सगळ्यामध्ये काहीतरी डोक्यामध्ये प्लॅन केलेला असतो. काहीही करून आकाशची प्रॉपर्टी रागिणीच्या घशात जाण्यापासून थांबवण्यासाठी भूमीने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं.
त्यासाठी भूमी फोनवरती बोलत असते आणि मग तडकाफडकी ती बाहेर जायला निघते. ती ज्या वेळेला बाहेर जायला निघते ती दार खोलणार पण दार काही उघडत नाही. त्यावरती ती निलांबरीला म्हणते, आई काय ग हे दार का बंद आहे? यावरती मग मात्र निलांबरी म्हणते, हे दार बाहेरून बंद आहे. यावरती भूमी म्हणते, काय बोलतेस तू, बाहेरून हे दार का बंद आहे? त्यावरती निलांबरी सांगायला लागते, कारण बाहेरून लॉक लावले मी. भूमी म्हणते, आई काहीही बडबडू नकोस, तू हे कसं काय लॉक लावू शकतेस? यावरती मग मात्र आता इकडे निलांबरी म्हणते, मी कशाला लॉक लावीन, मी काही लॉक वगैरे लावलेलं नाहीये. म्हणजे ना मी बाजूची नीलम आहे ना, तिला आपलं लॉक आणि चावी दिली होती आणि तिला सांगितलं होतं की लाव बाहेरून लॉक म्हणून, तिने बाहेरून लॉक लावलं असेल. भूमी म्हणते, पण का का करतेस तू सगळं, उघडायला सांग तिला पहिले लॉक, मला आत्ताच्या आत्ता घराबाहेर जायचं आहे. असं म्हणत भूमीने आता इकडे निलांबरीला लॉक उघडायला सांगितल्यावर ती निलांबरी म्हणते, बिलकुल नाही, मी लॉक उघडणारच नाहीये. भूमी म्हणते, आई अगं काय प्रॉब्लेम काय आहे तुझा? यावरती निलांबरी म्हणते, माझा प्रॉब्लेम तू आहेस तू. यावरती भूमी म्हणते, आई काय बोलतेस तू? यावरती मग मात्र निलांबरी बोलायला लागते, अगं तूच माझा प्रॉब्लेम आहेस, तुला सांगितलंय ना की या सगळ्यामध्ये तू मध्ये पडू नकोस, तू मध्ये पडू नकोस, तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये मध्ये पडायचंय मध्ये पडायचंय. तू जे काही करतेस ना त्यामुळे माझ्या पुन्नूला त्रास होतोय. आता रागिणी मॅडमच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी जर का होत आहे तर तू या सगळ्यामध्ये आडकाठी का घालतीयस? तू आडकाठी घालू नकोस, तू अजिबात या सगळ्यात पडू नकोस असं मला वाटतंय. म्हणून तुला हे सांगत आहे की माझ्या पुन्नूला ही प्रॉपर्टी मिळू दे. यावरती रागिणीला आता रागिणीने हिला फोन करून हे सगळं सांगितलंय, हे आता भूमीला समजतं. भूमी म्हणते, आई अगं तू त्या बा-, बाईच्या बोलण्यामध्ये बिलकुल येऊ नकोस, ती तुला सुद्धा भूल पाडून या सगळ्यामध्ये काय करेल तुला सांगता येत नाहीये, ती कुणाचीच नाहीये. निलांबरी म्हणते, मला काही तुझं ऐकायचंच नाहीये, माझा निर्णय ठरलेला आहे, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी लॉक उघडणार नाही, जा तुला जे काय करायचं ते कर. असं म्हणत आता मात्र ती सांगते, तुला मी इथेच काय, तुला आत्ताच्या आत्ता घरामध्येच बांधून ठेवते. असं म्हणत ती तिला रूममध्ये नेते, रूममध्ये लॉक करून टाकते, जेणेकरून ती रूमच्या बाहेर पण यायला नको आणि जेणेकरून ती आता घराच्या बाहेर पण जायला नको. असं सगळं बंदोबस्त निलांबरीने केल्यावर ती भूमी रूममध्ये येते आणि अगं आई दार उघड, आई काय करतेस तू, दार उघड असं म्हणत आईला दार उघडायला सांगत असते. पण निलांबरीला कोणत्याही प्रकारे पाझर काही फुटत नसतो आणि ती दार काही उघडत नसते. तोपर्यंत इकडे आता रागिणीची नाटकं सुरू असतात. रागिणी आता इकडे आकाशला सांगत असते, आकाश मी तुला किती वेळा सांगू तू अशी प्रॉपर्टी माझ्या नावावरती केलीस तर भूमीचा संशय अधिकच पक्का होईल की नाही? तिला अजूनच असं वाटायला लागेल की हो, मी मुद्दामच ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती हडप करते आहे. यावरती आकाश म्हणतो, आई या विषयावरती आपलं बोलणं किती वेळा झालंय आणि मी पण तुला किती वेळा एकच गोष्ट सांगू की जोपर्यंत ही प्रॉपर्टी मी तुझ्या नावावरती करत नाहीये तोपर्यंत भूमीला विश्वासच बसणार नाहीये की मी मी या सगळ्यामध्ये तुझ्यावरती किती विश्वास ठेवतो किंवा तुझ्यावरती किती प्रेम करतो. त्यामुळे तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, माझं जे काही म्हणणं आहे ते ऐक. यावरती रागिणी म्हणते, नाही रे बाळा, मला तुझं म्हणणं पटलं पण नाही, मला तुझं म्हणणं पटणार पण नाहीये. असं म्हणत ती आता सांगते, मी आत्ताच्या आत्ता वकिलांना कॉल करते, वकिलांना कॉल करून मी सांगते की आत्ताच्या आत्ता हे पेपर तुम्ही कॅन्सल करा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रागिणी नाटक करायला वकिलांना कॉल सुद्धा करते. वकिलांना कॉल केल्यावरती रागिणी सांगते, हॅलो वकील साहेब, मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. हो, आकाशने तुम्हाला या सगळ्यामध्ये जरी सांगितलं असलं की या सगळ्यात मला हे प्रॉपर्टीचे पेपर करायचे आहेत, तरी मी तुम्हाला सांगते की हे प्रॉपर्टीचे पेपर तुम्ही कॅन्सल करा, मला प्रॉपर्टीचे पेपर काही करायचे नाहीयेत. यावरती आकाश चिडतो, आई तुझं काय चाललंय असं म्हणत तो तो आपल्या हातातून हे हिसकावून घेतो. हिसकावून घेतल्यावरती आकाश म्हणतो, हा वकील साहेब, मी ना आकाश महाजन बोलतोय, तुम्ही आईचं म्हणणं काही ऐकू नका, जे काही मी तुम्हाला सांगतोय तेवढंच ऐका, आईचं म्हणणं ऐकू नका, या सगळ्यामध्ये आई जे काही सांगेल ते ऐकायचं नाही, तर मी तुम्हाला सांगतोय ते ऐका, तुम्ही या संध्याकाळी आपलं अर्जंटमध्ये येऊन जा. रागिणीने हेतू पूर्ण केलेला असतो, आकाशच्याच तोंडून अर्जंटमध्ये येऊन जा हे वाक्य निघाल्यावरती रागिणी विचार करते, चला एका दगडात दोन पक्षी मी मारलेले आहेत असं म्हणत रागिणी खूपच खुश होते. तोपर्यंत आता इकडे रागिणी विचार करते, चला मी शेवटपर्यंत मला प्रॉपर्टी नको, मला प्रॉपर्टी नको हे असंच काहीतरी बोलत राहणार आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता प्रॉपर्टी मला हवेच आहे. आणि आता ती म्हणते, आकाश बाळा ऐक रे, आकाश बाळा ऐक रे, काय वेड्यासारखं करतोयस, आकाश ऐक रे असं म्हणत मुद्दाम नाटक करत रागिणी आकाशला आकाश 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 करत असते आणि आकाश मात्र काही ऐकत नसतो. आकाश निघून जातो, आई मला तुझं काही ऐकायचंच नाहीये असं म्हणतो. तोपर्यंत इकडे आता रागिणी आकाश निघून गेल्यावरती, काय ग पौर्णिमा कशी वाटली माझी ऍक्टिंग? यावरती पौर्णिमा म्हणते, तुमची ऍक्टिंग नेहमीच भारी असते, पण तुम्हाला मी जे सांगते ते ऐका. या सगळ्यामध्ये माझ्या आईने माझ्या आईने पण तिच्या बाजूने काम फत्ते केलंय, भूमीची तिकडे बरोबर लॉक करून अक-, अडक अडकवून ठेवले, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. असं म्हटल्यावर ती रागिणी सांगते, कसं आहे, एकदा का ही गोष्ट ठरवली की काही गोष्टी व्यवस्थित होतात, तसेच माझ्या बाबतीत घडलेलं आहे. आता मला कोणीही अडवू शकत नाही, ना भूमी ना देव जरी आला तरी या सगळ्यामध्ये मला अडकवू शकत. असं म्हणत कॉन्फिडंट असलेली किंवा ओव्हर कॉन्फिडंट असलेली रागिणी आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये भूमीला अंडर एस्टिमेट करते. तिला माहीत नसतं की भूमी या सगळ्यामध्ये काय करू शकते किंवा भूमी या सगळ्यामध्ये काय करणार आहे, हे सगळं आता तिला काहीच माहीत नसतं. तोपर्यंत इकडे आता वकील यायला निघालेले असतात. वकील ज्या वेळेला येतात त्याच वेळेला आता इकडे भूमीचं मात्र आता कशी मी इथून बाहेर पडू, आकाश काहीही करून मला तुला या सगळ्यामध्ये वाचवायचंय, आकाश ऐक ना, आकाश ऐक ना, मी काय करू, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आकाशचा धावा करत असते, देवाचा धावा करत असते. फायनली देव भूमीच्या मदतीला धावून येतो. इकडे आता भूमी तिकडून सुटते. भूमी सुटल्यावर ती तडकती घरी यायला निघते. वेळ सुद्धा बरोबर साधते. इकडे सही होणार तितक्यात भूमी तिकडे येते आणि भूमी सांगते मला सुद्धा एका पेपरवर सही पाहिजे, ते म्हणजे घटस्फोटाचे पेपर. असं म्हणत सहा महिन्याची मुदत भूमी मागून घेते. सहा महिन्याच्या मुदतीमध्ये रागिणीला कसं अडकवायचं भूमीने प्लॅन केलेला असतो. आता या सहा महिन्यात काय घडामोडी होणार, या सहा महिन्यामध्ये आकाश आणि भूमी यांच्यामधलं नातं आता कोणत्या परिस्थितीमध्ये येणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.